अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 26 जुलै. अहमदनगरमधील ठळक घडामोडी. काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरातांची शिष्टाई यशस्वी, खासदार निलेश लंके यांचं उपोषण मागे. नगर जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा, प्रशासनाच्या सूचनांचं पालन करण्याचं निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या 2 संचालकांचे सभासदत्व रद्द, जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी यांचे आदेश. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नगर जिल्ह्यातून 5.5 लाख अर्ज, दिवसेंदिवस अर्जांच्या संख्येत वाढ. पारनेर तालुक्यात शिवसेना ठाकरे पक्षातर्फे भगवा सप्ताह मशाल यात्रा व शिवसंवाद मेळाव्यांचं आयोजन, तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांची माहिती. शिर्डी MIDC मध्ये डिफेन्स क्लस्टरला मंजुरी, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत उद्योग मंत्र्यांकडून निधीचे आदेश. राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेतून मेंढपाळांना मिळणार लाभ, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस, भंडारदरा धरण 70% भरलं. लाचखोरीचा गुन्हा दाखल झालेले महापालिकेतील आयुक्तांचे स्वीय सहाय्यक देशपांडे यांचा अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर, न्यायाधीश निरंजन नाईकवाडे यांनी दिला आदेश. मोबाईल हँडसेट चोरणारा गजाआड, कोतवाली पोलिसांची कामगिरी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलो नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.